आज आई येडेश्वरीच्या दर्शनासाठी लाखो भाविक आलेत. प्रचंड उत्साहामध्ये आता पालखीचं स्वागत झालं, आपण सर्वांनी बघितलं. हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी देखील झाली. सगळ्यांची मनोकामना एवढी प्रबळ होती की आपण बघितलं असेल की बाकी काही वॉकी टॉकी नसताना सुद्धा एकीकडे पालखी आली आणि दुसरीकडनं हेलिकॉप्टर आलं, बँगलोरवरनं हेलिकॉप्टर आलं आणि स्वाभाविकच आहे की खूप मोठा आज आनंद सगळ्यांना झालेला आहे. आईचा आशीर्वाद सर्व लाखो भाविकांनी आज घेतलेला आहे आणि आईच्या चरणी प्रार्थना हीच आहे की इथे आलेल्या प्रत्येकाचं दर्शन घेत असलेल्या, अगदी टीव्हीवरनं दर्शन घेत असलेल्या प्रत्येकाची मनोकामना पूर्ण व्हावी हीच आई येडेश्वरी चरणी प्रार्थना करतो. आणि प्रचंड उत्साह जो आपल्याला दिसतोय, ऊर्जा जी दिसतीये, याच्या माध्यमातनं आईचा आशीर्वाद घेऊन प्रत्येकजण आपल्या घरी परतल्यानंतर त्यांनी जे काही कार्य हातात घेतलंय त्याच्यात तो सफल व्हावा हीच आईच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि आपण देखील बऱ्याच वेळापासून सगळे थांबलाय, आपले देखील मनापासून मी आभार व्यक्त करतो.